जय जिजाऊ, मी Deepak Kadam, S M S Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर माहिती मिळवण्याचा प्रयत्न करूयात. तो विषय म्हणजे मराठा समाजाचा ज्वलंत प्रश्न, मराठा समाजाच्या हक्काचं ओबीसी आरक्षण मराठा समाजाला आजपर्यंत का नाही मिळालं? याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार विविध राजकीय पक्ष आहेत का, ज्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा बी जे पी असेल? याला जबाबदार ओबीसीचे नेते आहेत का, किंवा मराठा समाजाचे नेते आहेत का, किंवा स्वतः मराठा समाज आहे का? ह्या प्रश्नाची उत्तरे मिळवण्याचा आपण प्रयत्न करूयात. याचं कारणच त्या मूळ मागणीमध्ये आहे. कारण मराठा आरक्षण द्या, मराठा आरक्षण द्या अशी मागणी आपण सर्वजण करतो. ही मागणी फसवी आहे मित्रांनो. मराठा आरक्षण ओबीसीतून द्या ही योग्य मागणी आहे आणि ही अशी मागणी दोन हजार तेवीस पासून म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जो लढा उभा राहिलेला आहे त्याच्या माध्यमातून ही व्यापक स्तरामध्ये पहिल्यांदा होत आहे. अगोदर ही मागणी झाली नाही अशातला प्रकार नाही, परंतु ती मर्यादित स्वरूपामध्ये होते. काही जिल्ह्यापुरती एखादा हुशार वक्ता किंवा हुशार व्यक्तिमत्व काही जिल्ह्यापुरतं ती मागणी करायचं. काही ओबीसीच्या नेत्याच्या दडपणाखाली ओबीसीतून मराठा आरक्षण द्या अशी मागणी निवडणुकीचा मुद्दा कधीच झाली नाही. आणि मग निवडणुकीचाच मुद्दा झाली नाही, कोणाच्या जाहीरनाम्यातच आली नाही, तर मग मात्र ती त्यानुसार ती पूर्ण पण झालेली नाही. म्हणून भारतीय राज्यघटनेनुसार तीनच प्रवर्गामध्ये जातीनुसार आरक्षण दिलं जाऊ शकतं. ते म्हणजे पहिला प्रवर्ग एस सी, दुसरा प्रवर्ग एस टी आणि तिसरा प्रवर्ग प्रवर्ग आहे ओ बी सी. यामध्ये मराठा समाज कोणत्या प्रवर्गात बसतो, तर तो ओ बी सी या प्रवर्गात बसतो. कोणतीही मागणी पूर्ण करण्याचे तीन पर्याय असतात. पहिला पर्याय म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही सत्ताधाऱ्यांना आपल्या मागण्या समोर ठेवायच्या असतात आणि आवाहन करायचं असतं की तुम्ही जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर आम्ही तुम्हाला मतदान करू. दुसरा पर्याय आहे, सत्ताधारी जर ऐकत नसेल तर विरोधकांसमोर अशी मागणी ठेवायची असते की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमची जर ओबीसी आरक्षणाची मागणी पूर्ण करत असाल तर आम्ही तुम्हाला प्रचंड प्रमाणात मतदान करू. हा दुसरा पर्याय आहे. आणि तिसरा पर्याय म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक दोघंही जेव्हा आपली मागणी ऐकत नसतील तेव्हा स्वतः लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन उमेदवार उभे करून विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये जाऊन निवडणूक सभेत आणि संसदेत जाऊन स्वतः कायदे करून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करायचा असतं. असे तीनच पर्याय भारतीय लोकशाहीमध्ये आहेत. पहिले दोन पर्याय संपलेले आहेत, कारण दोन हजार अठराला मराठा समाजाला आरक्षण मिळालं आहे या भ्रमामध्ये दोन हजार एकोणीसला जे काही निवडणुका झाल्या लोकसभेच्या आणि विधानसभेमध्ये, त्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने प्रचंड प्रमाणामध्ये शिवसेना बी जे पी म्हणजे सत्ताधाऱ्यांना मत मतदान केलं आणि त्यांचं परत एकदा सरकार झालं.
परंतु ती त्यांची फसवणूक झाली. दोन हजार एकवीसला माननीय सुप्रीम कोर्टाने ते आरक्षण घटनाबाह्य ठरवलं, कारण ते घटनेनुसार दिलंच नव्हतं. एस सी बी सी आरक्षण वेगळा प्रवर्ग निर्माण करून दिलं होतं, ते एकदम चुकीचं आहे. भारतीय राज्यघटनेनुसार तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीनच प्रवर्गात आरक्षण द्यायला पाहिजेत होतं, म्हणजेच ओबीसीमध्ये द्यायला पाहिजे होतं. ते दिलं नसल्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने ते आरक्षण रद्द केलं. आता दुसरा पर्याय म्हणजे की जर सत्ताधारी ऐकत नसतील तर विरोधकांना मतदान करून त्यांच्या माध्यमातून मागणी पूर्ण करून घेणे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी ओबीसी आरक्षण मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाची मागणी पूर्ण न केल्यामुळे विरोधकांना मतदान केलं. अशी अपेक्षा होती की कमीत कमी विरोधक म्हणजे सध्याची महाआघाडी, जे महाविकास आघाडी आहे, ही महाविकास आघाडी तरी योग्य पद्धतीच्या विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये ओबीसी आरक् मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाचा मुद्दा काढेल, परंतु एक चकार शब्दसुद्धा कोणत्याही महा महाविकास आघाडीच्या कोणत्याही नेत्याने आत्तापर्यंत विधानसभेत आणि लोकसभेमध्ये काढला नाही. याचा अर्थ जो दुसरा पर्याय होता तो सुद्धा फेल ठरलेला आहे. आता तिसरा आणि एकमेव पर्याय शिल्लक आहे, ते म्हणजे दोघांवरही भरोसा न ठेवता स्वतः लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन स्वतः उमेदवार उभे करून ते निवडून आणून जनतेला म्हणजे समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करणे हा तिसरा आणि एकमेव पर्याय आता मराठा समाजाकडे शिल्लक आहे. आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे वारंवार इशारा देत आहेत की जर ओबीसीमधून मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही देणारे बनणार. दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवार उभे करून अठरा पगड जातीला सर्वांना सोबत घेऊन आम्ही लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ, उमेदवार देऊ, ते विजयी करू आणि त्या ठिकाणी त्यांच्या महाराष्ट्र विधिमंडळात जाऊन त्या ठिकाणी कायदे बनवू आणि त्या माध्यमातून मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाची मागणी पूर्ण करूयात. आणि त्यांच्यासोबत आपण बघू शकता ह्या आरक्षण जनजागृती यात्रेमध्ये जी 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 जिची सुरुवात हिंगोलीमधून झाली होती, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, जालना, बीड अशा आणि संभाजीनगर यामध्ये अठरा पगड जातीतील सर्वच समाजबांधव संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आतुर झालेले आहेत, त्यांच्या स्वागत त्यांचं स्वागत करत आहेत. याचाच अर्थ त्यां त्या सर्व जाती धर्मातील लोकांचा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे. यावेळी महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसला आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचा इशारा पंच्याण्णव टक्के समाज बांधवांना समजणार आहे.
आणि पाच टक्के मात्र विविध राजकीय पक्षाच्या सोबतच राहणार आहेत. ते कधीच आपल्या ओबीसीतून मराठा आरक्षण या मागणीसोबत येणार नाहीत. ते पूर्वीही नव्हते, आताही नाहीत आणि भविष्यामध्ये सुद्धा ते मराठा समाजासोबत राहणार नाहीत. म्हणून त्यांना पाच टक्के समाज बांधवांना आपण विविध पक्षासाठी सोडून दिलेले आहे आणि पंच्याण्णव टक्के समाज बांधव हे आदरणीय जरांगे पाटलांसोबत विधानसभेला राहणार आहे आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन कायदे बनवून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून देणार आहे. माझी माहिती जर आपणास आवडली असेल तर S M S Maharashtra चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.